Welcome आहे तुमचं आपला एक नवीन व्हिडिओमध्ये. चला तर आपण आज पाहूया की जो जास्त इंटरेस्टेड I P O जो होता, ठीक आहे, Bajaj Housing Finance, ठीक आहे, त्याचा अलॉटमेंट तुम्हाला कुठे चेक करायचं आहे, ठीक आहे. त्याच्यासाठी सर्वात आधी तुम्हाला जायचं आहे तुमच्या गुगल क्रोममध्ये. क्रोममध्ये गेल्यावरती तुम्हाला इथे गुगल सर्चमध्ये टाकायचं आहे I P O watch allotment status, ठीक आहे. यावरती क्लिक केल्यानंतर जी फर्स्ट लिंक येणार आहे I P O वॉचची, ठीक आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली स्क्रोल केल्यावरती इथे बघा Bajaj Housing Finance main line, ठीक आहे, I P O allotment today, ठीक आहे. आणि त्याच्यापुढे बघा जर तुम्ही पाहिलं तर याच्यापुढे तुम्हाला एक लिंक दिलेली आहे, KFintech I P O allotment link, ठीक आहे. यावरती तुम्हाला क्लिक करायची आहे. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक करणार तसं आता बघा इथे तुम्हाला दिसतंय I P O allotment status, ठीक आहे, बजाज फिन्सर्व यानी की बजाज हाऊसिंग फायनान्स, ठीक आहे, कमिंग सून, ठीक आहे. तर सपोज फक्त तुम्हाला काय करायचं आहे की अदर I P ओजवरती क्लिक करून, ठीक आहे, तो तुम्हाला पुढे लिंकवरती घेऊन जाईल, ठीक आहे. मग इथून तुम्ही लिंक वनवरती क्लिक करून, ठीक आहे, तो अजून तुम्हाला पुढच्या पेजवरती घेऊन जाईल, ठीक आहे. मग तिथे तुम्हाला पुढे अजून दुसरे ऑप्शन बघायला मिळतील त्यामध्ये, ठीक आहे. या पद्धतीने पेज ओपन होईल, ठीक आहे. मग त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, I P O allotment status, ठीक आहे, शो रिसेंट्स I P O, त्याच्यानंतर सिलेक्ट I P O, ठीक आहे. जेव्हा अलॉटमेंट होऊन जाईल, ठीक आहे, तेव्हा इथे या लिस्टमध्ये बजाज हाऊसिंग फायनान्सचं नाव असेल, ठीक आहे. मग त्या बजाज हाऊसिंग फायनान्सवरती क्लिक करून सपोज आता असं एक एक कन्सिडर करूया की प्रीमियर एनर्जीज आहे, ठीक आहे, तर याच्यावरती मी क्लिक केलं, ठीक आहे. त्याच्यानंतर इथे बघा ऑप्शन्स दिलेत, ॲप्लिकेशन नंबर किंवा डीमॅट अकाउंट किंवा पॅन नंबर, ठीक आहे. तर सिम्पल आहे, आपलं पॅन चूज करायचं आणि इथे तुमचा पॅन कार्डचा नंबर प्लेस करायचा, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर हा कॅपचा प्लेस करायचा, ठीक आहे, आणि त्यानंतर सबमिट म्हणायचं, ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला इथे I P ओचं जे अलॉटमेंट असेल ते अलॉटमेंट इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे. अजून तर अलॉटमेंट झालेली नाही आहे, पण लेट रात्रीपर्यंत ते होतं, बारा एक वाजेपर्यंत तरी, ठीक आहे. तर उद्या मॉर्निंगला तुम्ही इथे जाऊन या वेबसाईटला जाऊन बघू शकता तुमचं अलॉटमेंट तुम्हाला मिळालेलं आहे की नाही आहे, ठीक आहे. धन्यवाद.